Sunetra Pawar यांच्या प्रचारपत्रकावरती राज ठाकरे यांचा फोटो दिसून आलेला आहे. प्रचारपत्रकावरती महायुतीच्या नेत्यांसोबत राज ठाकरेंचाही फोटो आहे. महायुतीला पाठिंबा देताच प्रचारपत्रकामध्ये आता राज ठाकरेंचे फोटो सुद्धा छापून यायला लागलेले आहेत. इकडे sunetra pawar यांच्या प्रचारपत्रकामध्ये राज ठाकरेंचा फोटो छापल्यानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. पाहूयात.
सुनेत्रा पवारांच्या प्रचारपत्रकावरती राज ठाकरेंचा फोटो वापरायला सुरुवात झाली आहे किंवा महायुतीकडे सगळीकडेच राज ठाकरेंचे फोटो आता वापरणं सुरू केलं.
चांगलं आहे ना. याच राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांना कसं पिटाळून लावलं, कशा भूमिका मांडल्या, याच राजसाहेबांनी मागच्या मोदींच्या विषयी काय भूमिका मांडली होती, या सगळ्या भूमिका सुद्धा आता राजसाहेबांच्या फोटोमुळे समोर येतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.